तर आज आपल्या आश्रमामध्ये संध्याकाळचं जेवण म्हणजे असं वाटलं बाबा की आम्ही खूप बनवायचो डाळीतली फळं, कारण सगळ्यालाच आवडतात आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांना. तर आज संध्याकाळी मी डाळीतली फळं बनवते आणि खूप गरम होते. तर आपल्या कुंभार मॅडम ते कुठे आहेत बघू, बाकीची लोक बाहेर बसलेले आहेत त्यांनाही भेटू. आणि झालं लुसूचं चालू झालं, कोणी इकडून गेलं कोणी तिकडून आलं की लुसू लगेच भुकायला चालू करते. तर आता सगळ्यालाच भेटू आपण. तर खरंच लई गरम होते घरामध्ये आणि संध्याकाळचं आपल्या इकडचं वातावरण इतकं चांगलं आहे ना, मस्त गार हवा सुटलेली आहे आणि घरात फक्त गरम होते. हा, कोण आलं नाही खाली?
नाही म्हणतो, नाही म्हणतो.
<laughs>
सकाळपासून
दुसऱ्या बाई आहे का वर?
सकाळपासून झोपत आहे.
कोण झोपलंय सकाळपासून? हा का? आता संध्याकाळी
झोपले.
झोप येत नाही आता.
बघा दोघं, ती बाई असं करते, ते बाबा असं करते.
अगं बाई ग, छकुली बघा, छकुलीला दिवसभर झोप येत नाही, संध्याकाळची झोपून जाते छकुली.
बसून राहते दिवसभर.
होय छकुले, संध्याकाळची झोप येते का नाही तुला? दिवसभर बी कधी झोपत नाही तू. राकेश झोपला नाही का तू? का रे? हा, झोप नाही येत. मंगल मावशीला बी खाली आणले आज. होय मंगल मावशी, काचेच्या बांगड्या घातल्या तू?
तिला चल म्हणले मी, चल आपण.
हा.
नाही घालायच्या काचेच्या बांगड्या. तू पडली गेली तर काचेच्या हा, माय आवडतात ग, पण ती बांगडी जर लागली काचेची घुसली.
काचेच्या बांगड्या. मला आवडतं.
हा, कधी घातल्या तिने?
2-4 दिवस झाले.
तुम्ही नाही सांगितलं का त्या दिवशी?
हा.
आणि काच्या चांगल्या बांगड्या घाल.
हा हा मग तुझ्याकडे गोट नाही येत का?
त्या बांगड्या मला गोट नाही आवडत.
का नाही आवडत गोट?
अशा बांगड्या आवडत्या भरीव.
काचेच्या का?
हा.
पण तू वेगळ्या वेगळ्या घातल्या तुझ्या हातामध्ये, वेगवेगळ्या आहेत.
हा, तेच ना.
हा,
तीन कलरच्या आहेत, तीन कलरच्या.
मी 7-8 कलरच्या आहे बांगड्या.
हो का? तुझ्याकडे बॉक्स दिलेला ठेवले का 7-8 कलरच्या?
हा.
लहानून घेऊ नका, हातरुमाल सतत सोबत राहतो. बघू कसला हातरुमाल.
ते कुमारनी दिला मला, इथं सापडला.
तिथं होते बॅगेत दोन रुमाल काढले, यांना एक दिला, त्यांना एक रुमाल दिला.
तो रुमाल.
कुणा कुणाला दिले रुमाल?
दोन रुमाल होते, यांना एक दिला आणि त्यांना एक
हा, तिनं सगळं कारणी लावते बघा किती छान. तिच्याकडून म्हणून म्हणते शिकण्यासारखं कुंभार कुणले आहे तुमच्या.
त्यांना दिला दिला, त्यांनी गिरा गिरा दिला.
हातात ठेवायचं का नाही कुंभार, सारखं तोंड पुसायचं. मंगल मावशीच लय काळजी घेते कुंभार, हाय का नाही कुंभार?
त्यांना शंभर पुसायला लागतो.
काय पुसायला लागतंय?
शंभर असं करायला.
शिंबूड पुसायला लागतो बरं.
झोपेन उठले ते बी तिच्या जवळ
राकेशला बी द्यावं का एक?
कुठं
राकेशच्या रुमालच हरवलं, काय करणार आपण?
हा?
की रुमाल दिला तो हरवून टाकला, काय करू?
तुम्हाला नाही राहत त्यांच्या
बंदर नाही एक दे.
भंडारीला हाय की भंडारीला?
आहे का मग?
भंडारी आहे.
आहे ना.
हाय भंडारी दादाला.
नाही आम्हाला.
तुम्हाला शिंबूड नाही का?
नाही बाबा.
हा.
नाही आम्हाला काय केलं.
चकुलीच्या हातात गोट बघितलं का? दोन दोन आहेत.
मग छान आहे ती कसली.
काय मग राकेश, चालायला सांगितलं होतं ना सकाळ संध्याकाळ? संध्याकाळी चाललं का तू?
नाही अजून, बसलाय आल्यापासून.
नाही चालला तू? तुला चालायला सांगितलेलं आहे. रोजच्या किती चक्कर मारायला सांगितल्यात?
पाय सुटतील.
सकाळी 5 मारले त्या 5.
हा, छान.
सकाळी 5 मारले.
आणि संध्याकाळी?
एक पण नाही.
संध्याकाळी मार.
50.
1 2 3 मारते.
4-5 मारायला लावाय की मारतोय लगेच.
सहा मारा सहा.
भंडारी.
हा.
भंडारी खाली या, चला.
खाली यायचं.
आलो का?
नाही म्हणतो.
आलात? हा हा म्हणते.
हा म्हणतो.
हा.
दादांना चाल म्हणलं.
दादाला ऐकत नाहीत ग, आईशिवाय कोण ऐकत नाही. हा.
आपली मॅडम सांगितलं खाली चलत पडते सगळी.
तेच म्हणलं आई तिला हो सर दिवस तिकडे नाही ठेवायचं लोट. दे पाणी.
पण आज तुम्हाला जेवायला काय करणार आहे माहितीये का तुमची आई?
हा.
चकल्या. छकुल्याला करणार आहे चकल्या खायला.
उद्या फोन येतं का?
कुणाचा?
पाहुणे पाहुणे.
उद्या पाहुणे. आता उद्याच उद्या माहीत. हा, बघू उद्या कोण येणार आहे.
माझा फोन आला म्हणजे की पाहुणा आला म्हणायचं.
हा. पण उद्या जेवण आहे ना तुम्हाला?
आई सांगते.
होय, उद्या जेवण आहे तुम्हाला.
आम्हाला काय काय?
हा. काय उद्याच उद्या सांगेल.
हा, उद्या कळाल. आता नाही कळणार.
आता नाही कळणार, उद्याच उद्या कळणार.
सांगते ना आई.
हा.
नाही, खोटं नाही बोलत.
आपल्याला आई सांगते त्या.
तर आज करणार आहे मी जेवायला तुम्हाला चकल्या डाळीतल्या. आम्ही कोणी चकल्या म्हणतं, कोणी डाळीतले फळं म्हणतं, बरोबर का नाही? काय काय म्हणतात कोण कोण?
डाळीतली फळं म्हणतात.
आणि कोणी कोणी काय म्हणतं?
असंच आपण चकल्या विकल्या म्हणतो ना, त्या डाळीत घालायच्या.
हा, डाळ टाकायची. आज मग संध्याकाळी म्हणलं तुम्हाला डाळीतली फळंच द्यावी सगळ्याला. हा.
आवडते मला.
मंगलमाशी काय काय म्हणतात? वरणातली फळं.
वरणातली फळं.
हा.
वरणातली फळं.
तर चला मग मी जाऊ का करायला? हा, वत्सला मावशी माझी आते चकुल्या करू लागते मला.
हा, बर. हा, बर.
हं? म्हणा दिगंबरा दिगंबरा म्हणत बसा. आता आपण करू चकुल्याला आपल्या सुरुवात. मी त्याच्यासाठी डाळ शिजवली इकडं, आधी शिजवून ठेवलेली डाळ आहे. इकडं थोडं वरण आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं शेगडीवर पाणी गरम करून थोडी डाळ टाकून ह्याच्यामध्ये पण सपक वरण करून ठेवले. हे आपण पाणी गरम करून घेतले हे दोन्ही.
आणि आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल. आणि वच्छला मावशी बघा माझ्या मदतीला आहेत हा. वच्छला मावशी नेहमी माझ्या मदतीला असतात. तर वच्छला मावशी चकुल्याचं सगळं करतायत, तर मी इकडं चकुल्याला फोडणी देते. तर आता आपलं तेल गरम झाले, जिरे मोहरी टाकू. आपण सपक करणार आहोत, म्हणजे त्यात तिखट वगैरे काही नाही टाकायचं आपण, फक्त लसूण, जिरे मोहरी. मस्त फोडणीचा वास आला. त्याच्यात पण डाळ आहे. आता ह्याच्यात टाकू हे गरम केलेलं पाणी. आणि आदन आलं की आपण जे चकुल्या बनवतोय फळं ते टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचं. मी काही चमच्याने वगैरे नाही टाकत, मला नाही जमत, मी हातानेच मीठ टाकते. अंदाज कळून येतो आपल्याला लवकर. आणि ही डाळ आता नाही टाकायची आपण, हे फळं शिजून झाले की नंतर ही डाळ टाकायची मध्ये. तुरीची चांगली शिजवलेली डाळ आहे ही. शिजत आले थोडे फळं की आपण ती डाळ टाकून द्यायची मध्ये. आणि आता वत्सला मावशी मदतीला आलेले आहेत इकडं. वत्सला मावशीला सांगितले फळं करा, कापड्या करून ठेवा, आदन आलं की आपण ह्याच्यामध्ये सोडू. तर आज संध्याकाळचा असा बेत आहे आपल्या आश्रमातला की आज संध्याकाळी चकुल्या करून द्यायच्या, कारण कधी कधी बरं वाटतं त्यांना खायला गरम गरम चकुल्या, वरी थोडंसं साजूक तूप घालायचं आणि खायचं. असंच होतं नेहमी. कारण म्हणलं सगळा व्हिडिओ दाखवावा तुम्हाला की कसं बनवते मी आज फळं चकुल्या. तर काय झालं, अर्जंटमध्ये फोन आलेला आहे आणि मला जाणं गरजेचं आहे वाघोलीमध्ये. तर मी आत्ता निघाले वाघोलीला आणि अर्धच काम झालं माझं. मी फळाला आदन ठेवलं इकडं आणि मला फोन आला, मग मला आता लगेच निघायचं आहे. तर वत्सला मावशी इकडं करतायत. काय वत्सला मावशी, नेहमी असंच होतं का नाही?
हो. हा, नेहमी असंच होत आहे, म्हणूनच म्हणते आता आहेत काय बघायला, तुम्ही जा व्यवस्थित दादा संघ आणि व्यवस्थित या.
होय? कसं होतं सांगा बरं.
काय
आता म्हणलं सगळं व्यवस्थित करावं आज फळं वगैरे आणि मग निवांत हे करावं. तर लगेच फोन आला आणि लगेच या. तर आता संध्याकाळचे 7 वाजतायत, तर यायला मला खूप उशीर होईल परत.
हो.
तर मी काय करेल, लवकर आता निघेल आणि मग आल्याच्या नंतर संध्याकाळी कसे झालेत फळं मग जेवतानाचा व्हिडिओ आम्ही टाकू तुम्हाला, आहे का नाही?
हा.
आणि आता आई आणि वत्सला मावशी करतील.
हो.
आता मी निघालेले आहे बाहेर, तर तुम्ही समजून घ्या थोडं. काय काम असलं तर ताईलाच जावं लागतं बाहेर.
बाहेर.
काय काय वत्सला मावशी, मला जावं लागतं?
हो. ताईलाच जावं लागतं बाहेर. आता व्यवस्थित तुम्ही दादा संघ जा आणि व्यवस्थित या, आम्ही आई आणि आम्ही बघतो हे टाका.
बघा, असं म्हणणारे लोक पाहिजे.
ही पुढची काय जी आहे ती प्रोसिजर तुम्ही करा.
हो.
<laughs> फळांची मी जाते. हा.
हा, या.
तर तुम्हालाही सगळ्याला म्हणसाल तुम्ही आता या अर्धच काम, अर्धच दाखवली रेसिपी आम्ही तुम्ही आम्हाला आणि लगेच निघालात का ताई बा कुठं. तर असंच होतं नेहमी <laughs> आणि जावं लागतं आणि जायचंय मला.
हो.
तर मी आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवीन व्हिडिओ. हां, आम्ही कसे बनवले फळं ती. फळं झालेले आहेत. आईने काय केलं होतं, राहिलेलं केलं आहे आईने. तर मस्तपैकी फळं बनवलेले आहेत आपण आणि छान शिजलेले आहेत. आणि आता आपण घेऊन वरती जाऊ. त्याच्या आधी मी घरी नेहमी बनवते आपल्या इथं साजूक तूप. तर एवढं तूप बनवले मी इकडं. आता मी हे ह्याच्यात घेते आणि आता हे तूप त्यांना आणि फळं घेऊन वरी जाऊ आणि देऊ आपण गरम गरम पद्धतीला. आणि संध्याकाळी रोहनच जेवायला खरं तर वाढतो आणि तोच संध्याकाळचा असतं त्याच्याकडं. तर तो निघालाय वरती, आपण जाऊया त्याच्या मागे. वाढतो रोहन तू. कुंभार
आयो.
या हो मॅडम, या वरती. जेवायच नाही का?
जेवायचं. मी वाट पाहते म्हटलं हे बोलतच हे बघून द्यायला बसले होते खाली.
आज लय मोठं बघून होतं म्हणून दादाने आणले. ये चल.
म्हणून वाट बघत होते, म्हटलं न्यायचं असं.
हा, वाढू लाग दादाला, मदत करू लाग.
हा.
दोघ जण मिळून वाढ.
दोघा.
थांब, तूप टाकायचं.
मला.
भंडारे अजून.
हा वाडा. फळं असं जास्त जास्त वाढ, जरा पातळ केले तर. हां, कुणाला तूप नको आहे ते सांगा फक्त.
मला टाकून दादा, टाकू नका.
नको? चकुलीला पाहिजे का? बर, चकुलीला टाका. रोहन, मी लय पटपट जेवायला वाढते माहिती का? हा.
आता रोज वाढून सवय झाली.
हा, तू बी रोज संध्याकाळी वाढतोस की.
तेच ना.
मग तुला वाढायला यायला पाहिजे पटपट. वाढ पटपट पटपट.
खाली सांडल म्हणून तर.
आमच्या सुशेला मावशीच्या आवडीचे फळं झालेत हा. तिला फक्त सपक पाहिजे. काय तिखट तोंड आले ना, खाता येत नाही. आणि आता उष्णता असल्यामुळं.
हां, वाढ अजून, वाढ अजून रोहन, वाढ. हां, खाते, तिला आवडते. हां हां, भामाजीला बी वाढ. छकुलीला चमचा पाहिजे? नाही, मी आणून देते. कुणा कुणाला पाहिजे अजून चमचा?
चमचा आहेत ना कोणाला लागलं तर.
बर, कसे झालेत? का मीठ कमी आहे?
छान झाले, एक नंबर झाले.
चकुले का मीठ कमी झाले चकुले?
नाही नाही, बरोबर आहे सगळं.
छकुलीला चकुल्या दिल्यात.
चांगलं झालं.
एकदम एक नंबर झाले ताई.
चांगलं झालं.
धन्यवाद. आणि जुलाबाईनं काय खाल्ली? काय झालं जुली? ए जुली, काय झालं? इळभर नाचून नाचून दमली का जुली? पाय पसरून झोपले, बघितलं का? आणि गादी पाहिजे झोपायला. आता दमले, बोलायचं नाहीये. होय.
टाइम आहे की तिकडे बाहेर बघ.
हा ना, लगेच तिकडं पण झोपलेली असणार आहे. काय ती लुसूबाई झोपल्यात तिकडं. छान झालेत का?
छान झाले, छान.
मस्त.
कुणाला पाहिजे ना अजून?
बस, नको आता, नको दादा, बस.
दादाचं विचारण्याचं म्हणणं की आम्ही चाललोय खाली आणि इथं ठेवलेलं आहे पाथिलं, ज्याला लागल त्यांनी घ्या.
हा.
मी जाऊ? हा हा, जेवायचं ना.
जेवा.
आईनी त्याला काम दिलेले तर संध्याकाळचं काम दिलेलं आहे जेवण वाढायचं. सकाळचं जेवण वाढायचं माझ्याकडं आणि रोहितकडं असतं. रोहितला मधल्या वेळेत काही काम असतं, रोहित बाहेर जातो, मग हा असतो. पण हा कामचुकार आहे, हा. कामचुकार आणि हुशार शहाणा मुलगा आहे एकदम, आईच्या आज्ञा पाळणारा. केस नीट कापलेले नाहीयेत.
हा, केस वाढलेत का?
हा, केस वाढलेत. आणि कसली कटिंग करायचे?
कसली सिंपल आपली.
हा का?
हा.
हा साधा सिंपल मुलगा आहे. किती लाजते बघा आईच्या पाठीशी उभा राहून. सारखं आई आई, बाहेर गेलं आई, घरात आलं आई, आता आई आई आई. लहान आहे का हा सांगा? हा किती मोठा झालाय, आई आई करतो. वरी बी सगळे आई आई. आईनी कुठं कुठं पुरं पडायचं, आईनी खाली वरी बाहेर. तर आता वाघोलीला गेले होते, मी सांगितलं होतं ना, तर यांनी सगळं माझं काम आणि आईनी सगळं केले वच्छला मावशीने मिळून. आणि जेवायला वाढायला पण हा मला पटकन घेऊन मदत केला वरती. आणि संध्याकाळचं खरंच त्याच्याकडेच आहे जेवण. तर खूप शहाणा गुणी मुलगा आहे, गुणी बाळ आहे माझं, खूप गुणी बाळ आहे माझं. तर प्रत्येकाने आईला सपोर्ट करा. तुम्ही पण तुमच्या घरी माझ्या रोहनच्या वयातले मुलं असाल, रोहितपेक्षा रोहितच्या काही वयातले असाल तर आईवडिलांना आधार द्या, कारण खूप छान वाटतं आईवडिलांना आधार मिळाला की मुलांचा.
आणि खरंच आईचे वडिलांचे आदर करा, आजी आजोबांचे. तर माझा रोहन खूप आज्यांचा नातू आहे, खूप आजोबांचा नातू आहे आणि अजून येणाऱ्या काळात खूप सारे आजी आजोबा भेटतील त्याला. आणि तुम्ही तुमच्या घरी आजी आजोबा असतील तर त्या आजी आजोबांचे लाड करून घ्या आणि त्यांच्याकडून तुम्ही लाड करा, त्यांचे तुम्ही पण लाड करा आणि त्यांच्याकडून तुम्हालाही लाड करून घ्या. तर खरंच आजी आजोबा, मी पण माझ्या आजी आजोबात वाढलेली आहे, माझ्या आईचे वडील, माझे वडिलांचे वडील, तर खरंच खूप छान असतं ते एक नातं आणि आजी आजोबांचं प्रेमच वेगळं असतं. तर तुम्हीही तुमच्या आई वडिलांचं ऐकत जावा, आजी चुकली तर आजीला समजून सांगत जावा आणि मग असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.